औरंगजेबाचा मृत्यू 3 मार्च 1707 रोजी अहमदनगर येथे झाला. तो त्या काळी 88 वर्षाचा होता. मृत्यूपूर्वी त्याने आपल्या शेवटच्या दिवसात दुःख आणि पश्चाताप व्यक्त केला होता. त्याने आपल्या मुलांना पत्र लिहून सांगितले की, माझ्या जीवनाचा शेवट फारच वाईट आहे. तो म्हणाला होता की, मी धन कमावले, सत्ता उपभोगली, पण आता काहीच उपयोग नाही. मृत्यूपूर्वी त्याने आपली संपत्ती गोरगरिबांमध्ये वाटून टाकण्याचा आदेश दिला. त्यांच्या मृत्यूनंतर दिल्लीतील मुघल दरबारात मोठी अस्थिरता निर्माण झाली. त्याचे अनेक नातेवाईक आणि सरदार दुःखी झाले. त्यांचा मुलगा बहादूरशाह प्रथम सर्वात जास्त रडला होता. त्यांच्या काही निष्ठावान सैनिकांनीही शोक व्यक्त केला. काही मुघल सरदार आणि अधिकारी त्यांच्या मृत्यूनंतर हतबल झाले. औरंगजेबाच्या धार्मिक कट्टरतेमुळे हिंदू आणि शीख समाजात मात्र त्यांच्या मृत्यूबद्दल आनंद होता. मराठे, शीख आणि राजपुतांनी जल्लोष केला, कारण त्यांच्या विरोधातील मोठा शत्रू गेला होता. त्यांच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्याच्या हळूहळू पतनाला सुरुवात झाली. औरंगजेबाला औरंगाबाद जवळील खुलताबाद येथे त्याच्या इच्छेनुसार एका साध्या कबरीत दफन करण्यात आले. त्याच्या कबरावर कोणतीही मोठी वास्तू नाही, कारण त्याने साधेपणाने दफन करण्याची इच्छा व्यक्त केली होती. मृत्यूपूर्वी औरंगजेबाने कबीरसाठी लागणारा खर्च आपल्या विणलेल्या टोपी आणि कुराणाचे हस्तिलिखित विकून भागवण्याचा आदेश दिला होता. त्यांच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्यात वारसा युद्धाला सुरुवात झाली. त्यांच्या मृत्यू 3 वर्षात त्यांचा मुलगा बहादूरशाह प्रथम सत्तेवर आला, पण त्यांचे राज्य स्थिर राहिले नाही. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल सत्ता कमजोर होत गेली आणि पुढे ब्रिटिशांना भारतावर सत्ता प्रस्थापित करणे सोपे गेले. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.